Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
फलटण शहरातील रविवारी भरणारा आठवडी बाजार भरवण्याचा वाद पुन्हा उफाळून आला आहे. आठवडी बाजाराची जागा बदलल्यामागे एका दिवसाच्या आठवडी बाजारामुळे एकीकडे व्यापारी वर्गाचे होत असलेले नुकसान हे एक प्रमुख कारण सांगण्यात येत होते, तर दुसरीकडे भाजी विक्रेते आणि नागरिक यांचा यास विरोध होता. तरीही भाजी विक्रेते आणि नागरिक यांचा विरोध दुर्लक्षित करत नगर परिषदेने उमाजी नाईक चौक, गजानन चौक आणि रविवार पेठ या ठिकाणी बाजार भरवण्यास सुरुवात केली. शेतकरी आणि भाजी विक्रेत्यांच्या म्हणण्यानुसार नवीन ठिकाणी ग्राहकांची संख्या कमी होत असल्याने भाजी विक्री खूपच कमी होत असल्याचं सांगण्यात येत आहे. मागील काही आठवड्यात शेतकरी आणि भाजी विक्रेते यांना आर्थिक तोटा सहन करावा लागला असल्याने शेतकरी आणि भाजी विक्रेते यांनी आज सकाळी प्रशासनाच्या विरोधात जाऊन थेट माळजाई मंदिराच्या समोर जाऊन भाजी विक्री करण्यास सुरुवात केली. फलटण परिषदेने माळजाई मंदिराच्या समोर बसण्यास परवानगी द्यावी अशी मागणी शेतकरी आणि भाजी विक्रेते यांच्याकडून होत आहे.
असती जागा ना जागा इतकी बंगरी जागा, इतकी जागा वाटोळ झालंय माझं.
दोन महिने झालं, दीड महिना झालं आम्ही माल घेऊन विकतोय. आमची उपाशी राहायची पंचायत झाली, उपाशी झोपतोय आम्ही. आणलेल्या किमतीच्या निम्म्यानंच माल विकतोय आम्ही तिथं.
ते सध्या रविवार बाजारपेठेत बसण्यासाठी शेतकऱ्यांना खूप अडचणी येत आहेत आणि दर रविवारी ते शासकीय कार्यालयासमोर मंडई भरते. एक महिना झाला इथं भरपूर प्रॉब्लेम येत आहेत बसायला शेतकऱ्यांना. आठवड्यातून एक दिवस शेतकरी इथं बसण्यासाठी येतात, पण त्यासाठी नगरपालिकेची गाडी येऊन त्यांना माल उचला वगैरे असे भरपूर आव्हाने देऊन उचलायला सांगतात माल माल वगैरे, तर त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होतं इथं. त्यासाठी बाकीच्या सगळ्या मंडळींना आम्हाला सहकार्य करावं. आणि इथं काहीच अडचण, खाली बसलेली माणसं पण आता कसं आहे, इकडे व्यापारी वर्ग बसतो, शेतकरी वर्ग आठवड्यातून एकदा बसायचं होतं, त्यामुळे त्यांचा काय धंदा होत नाही, शेतकऱ्यांचा माल वगैरे खपत नाही. त्यामुळे आता ह्या वेळेस त्यांनी काही करायचं म्हणून इथंच बसायला ठरवले. आता त्यांनी आता पुढची कारवाई काय असेल ती नगरपालिकेचे कर्मचारी करायचे म्हणतात. आता काय कराय कारवाई करायची ठरवलं.
नगरपालिकेचे कर्मचारी आता आलेले काही?
हां, आलेली आहेत गाडी आलेली नगरपालिका कर्मचाऱ्यांची. आता एक दोन वेळा येऊन गेले, ते पकडून पण गेल्यात माल वगैरे उचला. आता पुढे बघूया काय होतंय मग.
एक ते दीड महिना एक ते दीड महिना झाला मला बाजार उठावला होता. आम्ही खाली जाऊन बसलो त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, पण काय आम्हाला गिरायक झालं नाही. त्यांनी सांगितलं नाही गिरायक झालं तर परत तुम्ही तुमच्या जाग्यावर जाऊन बसू शकताय. पण आम्हाला आम्ही जवळजवळ पाच ते सहा आठवडं जाऊन बसलोय तिथं, पण आम्हाला गिरायक होत नाही. गाळवाले आम्हाला त्रास द्यायला लागल्यात, तिथं दुकानं लावू नका, आमच्या दुकानांच्या पुढं आडव्या गाड्या लावत्यात, शेजारी कचऱ्यांच्या बादल्या आणून वाचत्यात. शिवाय दुसरी गोष्ट घाण पाणी सोडून देतात मालांच्या खाली, आणि येणारा जाणारा प्रत्येक म्हणतो इथं कशाला लावल्या, मुद्दाम रस्त्या आडव्या गाड्या पुढे लावायला सुरुवात केली. आणि एका एकाच्या अंगावर वीस वीस तीस तीस हजार रुपये आल्यात. दलाला माल द्यायना, इथं ह्या उपासमारीचा फार माणसांचा माणसांच्यावर वेळ आली.
नाही नाही कुठं गाळेवाले तुम्हाला?
खालचे खालचे व्यापारी लाईन, व्यापार दुका दुकानवाले.
म्हणजे बसून देत नाहीत ना ते.
दुकानदार बसून द्यायना ती. शिवाय अ, इतका प्रॉब्लेम मोठा झालाय की आम्हाला आता आमचं ह्याच्यावरच जीवन आहे. आमची काय सर्व्हिस पोरं नाहीत, काय नाहीत, आम्ही ह्याच्यावरच जगतोय. आमचं जगतोय ती पण आमचं ह्यांनी उठाव केलाय.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.